ठीक, लोकलला ना?
लोकलला.
खाली व्हायचं रेट. ठीक आहे, चालेल चालेल.
पिंपळगावची वैशिष्ट्य आहे.
इकडे का बरं एवढं कोपऱ्यात कोपऱ्यात का बरं एवढं चालू?
नाही, पिंपळगावचं वैशिष्ट्य आहे ते खाली नाही होत एकदम जो भाव दिला तो असं आहे.
हा ना, झोप झोप नाहीत का हो त्यांना?
त्याच्यामुळे आहे ना कोपऱ्यात आणलं. हा, झोप नाही त्यांना, वैशिष्ट्य आहे ते डायरेक्ट.
चालेल चालेल,
चेक बदलेल पण इथलं भाव बदलणार नाही असं आहे.
शंभर टक्के. शाहू कुठली दादा? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले सहा वाजून गेले. तर आता आपण आज पिंपळगावबसवंत बाजार समिती दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत मित्रांनो आवकेचा विचार करता आवक आज बऱ्यापैकी कमी आहे. बघू मंडीत जाऊन सरासरी आत्ताची काय आवक चालू आहे आणि बाजारभाव काय चालू आहे वीस किलोसाठीचा बाजारभाव असतो मित्रांनो पिंपळगावबसवंत मार्केट कमिटीमध्ये. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. दररोजचे बाज बाजारभाव आपण टाकत राहतो, टोमॅटो आणि कांद्याचा बाजारभाव दुपारचे निलाव आपण टाकत राहतो मित्रांनो. तर चला जाऊन बघू आता सरासरी वीस किलोसाठीचा काय बाजारभाव चालू आहे टोमॅटोचा. कुठला माल दादा? काय भाव मागितला आज? काय मागितला? साडेपाचशे पर्यंत. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे? काय अपेक्षा आहे आपली? काय भाव झाले त्या रेटमध्ये खाली व्हायला पाहिजे भाऊ. ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल?
या पंचेचाळीस या पन्नास शंभर आहे जवळजवळ. या निम्याने या निम्याने असंच.
कुठला माल दादा?
हा पिंपरखेड
कुठला माल आहे? पिंपरखेड. काय भाव मागितला आज?
पाचशे सत्तर पर्यंत मागितला.
पाचशे सत्तर पर्यंत मागितलं. दिला नाही का?
पाचशे सत्तर साडेपाचशे नाही दिला.
लोकलला ना?
लोकल लोक अपेक्षा काय नाही, पाचशे सत्तर पर्यंतच अपेक्षा आहे, पण मग तिथं जाऊन कमी करतात त्या रेटमध्ये खाली होत नाही.
काय अपेक्षा आहे आपली? काय भाव जायला पाहिजे आज? रेट त्या रेटमध्ये खाली व्हायला पाहिजे भाऊ. व्हरायटी कोणती कोणती काका?
व्हरायटी ती आर्यमान आहे, ही ओमिनी आहे, ही दोनशे पंचवीस आहे.
दोनशे पण. ठीक आहे, चालेल चला. नवीन लागवडी ना?
हा नवीन लागवडी काही जुनी आहे.
जाना है कि पता चलना है कि
नहीं का पाँच सौ नव्वद लगा ना वो उसका उसका पाँच सौ नव्वद लगा, इसका पाँच सौ पचहत्तर लगा, ए साढ़े पाँच सौ लगा.
देने वाला बोलो है?
चल
एक ही बोल दूं, इकहत्तर रुपये लगाऊंगा इसका, इकतालीस रुपये इसका.
हाँ बोलो. हाँ
चलना है तो मैं साथ चल रहा हूँ बस.
काय भाव दिला?
पाचशे एकावन्न रुपये.
ते नीट तर लिवा.
पाचशे अकाउंट रुपये.
शंभर जाळी पाचशे एकावन्न रुपये.
कुठला माल दादा आपला?
हात नाही.
हातनोऱ्याचा आहे का? ठीक, लोकलला ना?
लोकलला.
हो, लोकलला.
खाली व्हायचं रेट. ठीक आहे, चालेल चला.
पिंपळगावची वैशिष्ट्य आहे.
इकडे का बरं एवढं कोपऱ्यात कोपऱ्यात का बरं एवढं चालू?
नाही, पिंपळगावचं वैशिष्ट्य आहे ते खाली नाही होत एकदम जो भाव दिला तो असं आहे.
हा ना, झोप झोप नाहीत का हो त्यांना?
त्याच्यामुळे आहे ना कोपऱ्यात आणलं. हा, झोप नाही त्यांना, वैशिष्ट्य आहे ते डायरेक्ट.
चालेल चालेल,
चेक बदलेल पण इथलं भाव बदलणार नाही असं आहे.
शंभर टक्के. शाहू कुठली दादा? आंबेवर खडे. काय भाव मागितला आज लोकल शाहूला?
बोला सांगा.
शाहू भाऊ मागितला सहाशे रुपयाची पावती दिली शाहूला.
सहाशे रुपयाची.
हा हे मीडियमला अजून चालू आहे.
आणि मीडियमला?
चारशे रुपये म्हणजे साडेतीन चारशे म्हणून राहिले ते मीडियम एकदम.
साडेतीनशे ते चारशे पर्यंत मागितला.
हा.
ठीक आहे. कुठला माल आहे काका आपला? आंबा वारखेडाचा. शाहू आवरत आली का आता?
हा, दोन चार चार पुढे आहे.
ठीक. कस काय वाटली शाहू या वर्षी? नवीनच लागवड होती.
हा, नाही, चांगली नाही का?
ॲव्हरेजला कस काय? ॲव्हरेजला रोगाला बळी रोगाला बळी कस काय?
आवरेजला चांगली आहे. नाही, रोगाला काय एवढी बळी नाही, पण मग बाय मीडियम राहते.
ठीक आहे, माल जास्त आहे त्याच्यामुळे मिडियम राहते.
हा, माल जास्त राहतो, माल लई राहतो ना का.
ठीक ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद.
डिमांड राहते, शाहूला डिमांड आहे जास्त. बाकी हायब्रिड चालू आहे मग साडेतीनशे चारशे मीडियम चालू आहे.
हं, हा.
चांगले माल सहाशे रुपयेपर्यंत चालू आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, चला.
नहीं होगा दादा, जो इधर बोल दिया वो ही रहेगा.
कुठला माल दादा?
ए भाऊ दिंडोरी.
दिंडोरी.
ए दादा, कम नहीं होगा. ये पाँच सौ इकसठ बोला, पाँच सौ इकसठ ही लगेगा. जा तो होगा कम नहीं होगा जब तेरे को बोल दिया. आदमी उधर खाली करने अलग. अरे ये जाएगा, ये जाएगा साथ, जा तू जा, ये जाएगा साथ, जा.
किती दिले?
चल.
पाचशे एकसष्ट रुपये.
पाँच सौ इकसठ. जा. वर करा, वर करा.
मग तुम्ही तुम्ही याला मग गाव कोणतं आपलं?
रोज पाहतो तुमचे व्हिडिओ आम्ही. निकडोळ.
निगडोळ.
जा बोल, जा, ये जाएगा साथ तेरा, एक रुपया कम नहीं होगा, जा.
ठीक. याल तुम्ही मग येऊन जाल.
नाही तर बघा कट करू.
काय अपेक्षा आहे आपली?
सहाशे गण चालू होती पण नाही देऊ राहिले ते.
ठीक, सहाशेच. ठीक. उंबरखेड. काय बा मागितलं आज?
मागू राहिले पाचशे सव्वा पाचशे
पाच सव्वा पाच पर्यंत. आपली काय अपेक्षा आहे?
साडेपाचशे पर्यंत.
खाली व्हायला पाहिजे भाऊ. प्लॉट नवीन चालू आहे का?
हा, म्हणजे आता आठवा नवा.
व्हरायटी कोणती?
व्हरायटी पंधरा सतरा.
पंधरा सतरा. किती तारखेला लागवड होत्या?
ही बावीस ऑगस्ट.
कसं काय वाटली व्हरायटी पंधरा सतरा?
व्हरायटी तशी आहे, चांगली आहे, पण मग तिला वातावरण क्लायमेट नाही चांगलं नाही.
लेटमध्ये चांगली चालते का आर्लीमध्ये?
लेटचीच व्हरायटी आहे.
लेटमध्ये बऱ्यापैकी चालते. ॲव्हरेज कसं निघाले ॲव्हरेज?
ॲव्हरेज आर्यमान सारखं.
ॲव्हरे कमी आहे भाऊ ॲव्हरेजला. ठीक आहे, चालेल चालेल. बाकी काही प्रॉब्लेम आहे का? मेजर प्रॉब्लेम असा व्हरायटीमध्ये?
तिला चिरायचा प्रॉब्लेम आहे.
क्रॅकिंगचा पावसामध्ये जास्त आहे का?
हो, पावसात जास्त.
कारण आर्लीमध्ये तोच गागाट होता सगळा मार्केटमध्ये आणि पिवळं पडायचं थोडे थोडे आधीशी.
हो हो हा, पत्ती डॅमेज झाले, पिवळेपणा जास्त.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती बघू शकता. मंडीतील ही अवस्था आहे. दोन लाईनीची आवक निम्म्यापर्यंत सुद्धा नाही. जवळपास आत्ताची निम्म्यापर्यंतची आवक आहे. बघू अजून शेतकऱ्यांना, व्यापाऱ्याला.
पाचशे वा पाचशे मागताय बॉस, पाचशे साडेपाचशे, मोठा माल सहाशे.
काय बा मागितलं आज पर्यंत मागितला? कुठला माल आहे आपला?
आपला शिवर बरळ.
नवीन चालू आहे प्लॉट?
नाही, जुने झाले.
हा ना, आवरलेच बा जवळपास आता शेवट.
हा, पण मग आता दुरी चालू होईल.
हा ना, नंतरच्या काही लागवड आहे का चालू होणार आहे?
हो, नंतरच्या नाही, आता कांद्याची तयारी.
कांदे आहे का? कांदे
या माणसाला जवळपास पंधरा लाख रुपये झालेले.
बरोबर आहे. नाही वाहू द्या, शेतकऱ्यांना व्हायलाच पाहिजे. काय वाटतं तुम्हाला?
हो, शेतकरी हा, इथून माग तोटे सहन केले आपण.
एखाद्या वर्षी झाली म्हणून काय झालं का?
मागच्या वर्षी साठ रुपयाने विकले.
बरोबर, पन्नास आणि साठ रुपयांनी विकेल झाली म्हणजे काहीच नाही त्या मानाने दरवर्षीच्या तुलनेत.
मग काय परिस्थिती होती? काहीच नाही, काहीच नाही. ते मागच्या वर्षीचा लॉस भरूनच काढू शकत.
बरोबर आहे. ठीक आहे, चालेल, चला.
चला.
कुठला माल आहे काका? काय भाव मागितला आज?
पाच सव्वा पाच पर्यंत. ठीक आहे. दिला नाही का अजून?
नाही ना.
काय अपेक्षा आहे काका आपली?
मग सहाशे गेलं चांगलं आहे.
जायला पाहिजे त्या रेटमध्ये. ठीक आहे, चालेल चला. गाव कोणतं आपलं?
चांग म्हणतात.
चालेल, धन्यवाद. काय भाव मागितला आज
सव्वा सहाशे माहीत ना.
गुवाहाटीला का?
हा.
दिला नाही का अजून?
हे सातशेची अपेक्षा आहे.
सातशे पर्यंत जायला पाहिजे. व्हरायटी कोणती?
ही दहा सत्तावन्न.
दहा सत्तावन्न. कस काय व्हरायटी? लेटमधलीच आहे ना?
हा, लेट मध्ये.
किती तारीख लागवड होत्या?
ही पंधरा सप्टेंबरची.
पंधरा सप्टेंबर. ठीक. किती आहे, दुसरा का तिसरा?
नाही, पहिलंच पुढं आहे.
पहिला आहे का? गाव कोणतं आपलं?
हा, गाव करंजगाव.
गाव? ठीक, धन्यवाद. हो, मागितलं काका?
साडेपाचशे मागितले.
महाराज.
साडेपाचशे लोकलला.
किती
हा, शंभर आहे.
माल सगळा असं निघत बारीक नाही ना?
हा, गुवाहाटी. नाही नाही, लोकल माल सगळा असेल.
गुवाहाटी नको, आपल्या लोकलला घ्यायचा. काय भाव खाली करणार?
मालाच्या हिशोबाने लावा.
मालाच्या हिशोबाने सांगा तुम्ही.
साडेसहाशे.
साडेपाचशे खाली होईल मग रोख पेमेंट.
ते तर लोकल वाले चालू आहे ना.
मग लोकलवालाच मागू राहिलो, गुवाहाटीचा मालही नाही ना.
गुवाहाटीचा माल आहे.
नाही, लोकलचा माल आहे. साडेपाचशे रुपये खाली होईल. बोल, फिक्स भाव.
साडेपाचशे. गुवाहाटी वाल्या लोकल वाल्याचे पाचशे एकाहत्तर खाली झाली.
सहाशेची पावती घेऊन जाय भाऊ. नाही झाले.
हो, आमचीच गाडी गेली, आमचीच गाडी गेली.
आम्हाला माहित राहत, आम्हाला माहित राहते गुवाहाटीत खाली झालं.
न नवे माल, नवे माल आहे, मालाची.
गाड्याचं नाव घे त्याच्याकडून, गाड्याचं नाव घे त्याच्याकडून. मी सांगतो गुवाहाटीत झाले.
ठीक.
बोला बोला, खाली करायचंच बोला, लगेच संग बसून चाला.
साडेसहाशे लावा.
नाही हो,
हॅलो, हा इथं आहे ना.
चारशे चारशे
खाली करायचं. हा
हे काय गाडी लावली.
मॅडम आहे ना शाहू,
बरोबर.
चलायचं खाली करायचं फालतू खावा ना, चलायचं. ऐका, एक रुपये कमी नाही होणार.
किती हो?
गाड्या किती लागल्या भाऊ? गाड्या किती लागल्या?
अठ्ठावीस अठ्ठावीस फौजदार कुठला माल आहे?
कुठला माल आहे भाऊ?
नरम.
जमन का पाचशे रुपये? बोला, मला चाल करा बस. हा
काय चालू आहे मंडी, काय चालू आहे सरासरी आता?
साडेपाचशे सहाशे.
साडेपाचशे ते सहाशे. सुपर गुवाहाटी माल का?
हा, गुवाहाटी सहाशे, लोकल पाच साडेपाच.
सहाशे रुपये. ठीक. कुठला माल दादा आपला?
वणी खुर्द.
वणीचा. काय भाव मागितला आज?
सहाशे, साडेपाचशे,
तुम्ही जा ना शेठ, जाता असेल जा मोकळ्या मनाने जा.
साडेपाचशे पर्यंत.
साडेपाचशे, सहाशे.
ठीक आहे. व्हरायटी कोणती दादा ही?
वाढवायचं नाही वाढवायला काय, मी वाढवून देतो तुम्हाला ऐंशी देईन.
काय भाव खाली गेली काही?
सहाशे एकवीस.
सहाशे. गुवाहाटीला का लोकलला? ठीक आहे, चालेल चालेल. हे का बरं राहिले?
ये दुसऱ्या गाडीचा माल टाकून आणला, ते गेले.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, ओके.
तीस ना
कुठला माल दादा? दिंडोरीचा. काय भाव मागितला?
ए जातो, काय करतो?
पाचशे पर्यंत मागितला. ठीक.
ए आपल्या गाड्यावर तुम्ही जायला खाली करायला काय लावायचं? द्या पंचवीस.
तुमच्या जाळ्या जास्त तर येतो मला
या भावात एक रुपया कमी नाही होणार. पाहून घ्या, पाहून घे रे.
कुठला माल दादा? ते का? काय भाव मागितला? दिला का?
पाचशे, हा, पाचशे सत्तर रुपये.
पाचशे सत्तर रुपये. मित्रांनो, अशा प्रकारे जवळपास अ, साडेसहाचा टाइम आहे. मंडीची परिस्थिती बघितली तर आपण तुम्ही प्रत्येक गाडीपाशी प्रत्येक गाडीपाशी व्यवहार चालू आहे. मित्रांनो, सध्याची गर्दी बघू शकता, प्रत्येक गाडीपाशी गर्दी व्यापाऱ्यांची. माल कमी असल्यामुळे बऱ्यापैकी बाजारभाव टाईट आहे आज. जवळपास सहाशे ते सहाशे एकवीस पर्यंत लोकांच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या गाड्या खाली झाल्या बऱ्यापैकी. सहाशे पर्यंतचे सुपर गुवाहाटी मालाचे गाड्या खाली झाले आणि सरासरी लोकल माल जे चालू आहे पाचशे, साडेपाचशे, साडेपाचशे, पाचशे सत्तर अशा प्रकारच्या. मित्रांनो, आजची मंडी परिस्थिती थोडी टाईटच राहिली. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.